ग्रामपंचायत किल्लारी इथं सरपंच, ग्रामसेवक आणि गावकरी मंडळी यांच्यासोबत एका गावकऱ्यांच्या मृत्यूची आर्थिक मदत संस्थेच्या माध्यमातून आज देणार आहेत. जर कोणी आसपास संस्थेचे कार्यकर्ते असतील तर आज ठीक अकरा वाजता किल्लारी ग्रामपंचायतमध्ये यावं असं आवाहन करण्यात आलंय.
बेटी बचाओ बेटी पढाओ कन्यादान योजना पवित्र मान सन्मान प्रतिष्ठा देणारा सामाजिक उपक्रम. फक्त एकदाच पाचशे पन्नास रुपये शासन मान्यता प्राप्त pay to pay social foundation या संस्थेला दान करून संस्थेचे खालील उद्देश प्राप्त करून घ्या. मुलीच्या लग्नासाठी कन्यादान आहेर किमान अकराशे रुपयांपासून एक लाखांपर्यंत मिळण्याची व्यवस्था. मुलगी जन्माला आल्यास एक हजार शंभर ते अकरा हजार रुपयापर्यंत बक्षीस रूपात मिळण्याची व्यवस्था. गंभीर आजार, कॅन्सर, लकवा, टी बी अर्थ अथवा एच I V किंवा अचानक अपघातात जखमी झाल्यास किमान पन्नास हजार रुपयापर्यंत मिळ मदत मिळण्याची व्यवस्था. ऑनलाईन नोंद केल्यावर चोवीस तासांनी पॉलिसी सुरू होईल. ज्या व्यक्तींनी सभासद नोंदणी असेल त्या व्यक्तीचा अचानक मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसास पन्नास हजार ते एक लाखापर्यंत संस्थेतून मदत मिळण्याची व्यवस्था. चाळीस टक्के आणि अपंग व्यक्ती सभासद झाल्यास त्यांना महिना किमान चारशे रुपये अशाप्रमाणे वर्षाला चार हजार आठशे रुपये एकदा मिळण्याची व्यवस्था. भारत सरकारच्या नीती आयोगाच्या अंतर्गत रजिस्टर असलेली आणि संपूर्ण भारतातून कोणत्याही क्षेत्रातून दान घेणं, दान देणं यासाठी पात्र असलेली भारतातील एकमेव सामाजिक संस्था pay to pay social foundation, Jaipur, Rajasthan. तरी अशा शासन मान्यता प्राप्त असलेल्या संस्थेत स्वखुशीनं अथवा सामाजिक कामाची आवड असणाऱ्या व्यक्तींनी या मानसन्मानाच्या कार्यात सामील व्हा आणि महिना लाखो रुपये कमवा. शिवाय two wheeler Maruti Alto, Suzuki Brezza आणि प्रत्येक महिना लाखो रुपये रॉयल्टी मिळण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क वनिता शेंडगे. संपर्क नव्वद पंच्याहत्तर शून्य सत्तावन्न एकशे एकतीस.